राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी एक महत्वाकांक्षी उपक्रम ठरली आहे या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक उन्नतीसाठी मोठ्या प्रमाणावर निधींची तरतूद करण्यात आली होती यामुळं निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला मोठ्या प्रमाणावर यश मिळाले योजना राबवण्यासाठी शासनानं जलद गतीनं प्रक्रिया पार पाडली लाभार्थ्यांची निवड अनुदानाचं वितरण आणि योजनांचे हप्ते यासाठी शासनानं विशेष प्रयत्न केले या, के या योजनेमुळे महिलांचा शासनावर विश्वास दृढ झाला असून महिलांनी निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर मतदान केले विधानसभा निवडणुकीदरम्यान महाविकास आघाडीकडून तीन हजार रुपये प्रति महिना अनुदान देण्याचे आश्वासन देण्यात आले होते तर महायुती सरकारनं पंधराशेच्या मानधनात वाढ करून एकवीसशे रुपये करण्याची घोषणा केली या घोषणेचा मोठा प्रभाव निवडणूक निकालावर दिसून आला शासनानं नोव्हेंबर पर्यंतचे हप्ते वितरित केले तर डिसेंबर महिन्याचा हप्ता सव्वीस ते सत्तावीस नोव्हेंबर पासून वितरित होईल पुढील हप्त्यासाठी मानधन एकवीसशे करण्याची तयारी सुरू आहे दोन हजार पंचवीसच्या बजेटमध्ये या अनुदानासाठी अधिक निधीची तरतूद करण्यात येईल आणि एप्रिल पासून एकवीसशे अनुदानाचं वितरण सुरू होईल शासन लवकरच अधिकृत आदेश जी आर निर्गमित करणार असून या योजनेच्या पुढील टप्प्याची अंमलबजावणी सुरू होईल महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी शासनाच्या या पावलांचं सर्वत्र स्वागत होतंय नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद